23 स्टोरीचे हे दोन टावर्स असतील with all amenities. 30+ amenities या पूर्ण कॉम्प्लेक्समध्ये असणार आहेत. स्विमिंग पूल पासून, क्लब हाऊस पासून, each and everything for every age ग्रुपसाठी असणार आहे. या प्रोजेक्टची खास बात अशी आहे की या प्रोजेक्ट पासून सगळे कनेक्टिव्हिटी आहे, जसं की स्कूल्स, कॉलेजेस, हॉस्पिटल, बँक्स, खास करून डीमार्ट आणि अपकमिंग मेट्रो स्टेशन फक्त 2 मिनिटाच्या अंतरावरती येणार आहे. सो हा अपकमिंग फ्युचर आणि लँडमार्क प्रोजेक्ट बनणार आहे. सो या मित्रांनो, आपण पाहूयात हा फ्लॅट. मित्रांनो, 1 आणि 2 BHK आपण जर पाहताय, आपल्याकडे डाऊन पेमेंट खूप कमी आहे, म्हणजे फक्त 1 BHK साठी 2 लाख, 2 BHK साठी फक्त 5 लाख. हा आहे 2 BHK चा स्पेशियस लिव्हिंग रूम. माझ्या राईट हँड साईडला याचा आहे common bedroom, wardrobe area separate. Living रूमला attach balcony आणि इकडे आल्यानंतर राईट हँड साईडला अगेन डबल साईड प्लॅटफॉर्म kitchen आहे तुमचं, ज्याच्यामध्ये खूप स्पेशियस किचन आहे, सेम प्लॅटफॉर्म सोबत तुम्हाला मिळणार आहे. समोर आल्यानंतर तुम्ही इकडे बघू शकता common washroom, same flooring, same tiling with Jaquar fittings आणि या साईडला आहे तुमचं वॉशिंग मशीन ठेवण्यासाठी स्पेस वेगळा. याच्यानंतर मास्टर बेडरूम मध्ये तुम्ही एंट्री केल्यानंतर स्पेशियस असा तुमचा मास्टर बेडरूम. बेड स्पेसच्या व्यतिरिक्त इकडे तुमचा असं मिळणार आहे तुम्हाला wardrobe area separate. Left hand साईडला तुमचा असणार आहे अटॅच वॉशरूम. डोंबिवलीतल्या सगळ्यात प्राईम लोकेशनला हा प्रोजेक्ट आहे. School, college, hospital, DMart, metro station upcoming जे आहे ते तुमचं फक्त 1 मिनिटाच्या वॉकिंग डिस्टन्सवरती येणार आहे. सो एकदम प्राईम लोकेशनला एक मिनी टाउनशिप बनवत आहेत with all amenities, swimming pool, club house, each and everything, every amenities. जर तुम्हाला ऑफर, प्रॉपर्टी, लोकेशन जर तुम्हाला पाहायची असेल आणि खरंच तुम्हाला मनापासून ही प्रॉपर्टी आवडली असेल तर स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवरती आत्ताच कॉल करा आणि आपला स्वप्नातलं घर आत्ताच बुक करा. आणि ही जी ऑफर मी सांगितली आहे, फक्त 2 लाख डाऊन पेमेंट आणि 6999चा आहे फक्त EMI, ही फक्त केवळ आणि केवळ लिमिटेड फ्लॅटसाठी ऑफर असणार आहे. सो लवकरात लवकर फोन उचला, फोन लावा आणि आपली साईट व्हिजिट बुक करा.